नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
काही दिवसांपूर्वी राहुरी शहरातील वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर तात्काळ पोलिसांनी आरोपींचा शोध घेणं सुरू केलं व तपासाची चक्रे वेगाने फिरविली. त्यानंतर यातील पाच आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाचे कामकाज बंद आंदोलन सुरू करण्यात आले. आज या आंदोलनाला मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. यावेळी रामेश्वर निमसे, अमोल हुंबे, अनिकेत आवारे, राम जरांगे, श्रीकांत भामरे, गिरीश भामरे, ॲडव्होकेट गजेंद्र दांगट, ॲडव्होकेट स्वप्नील दगडे, किशोर शिंदे, योगेश देशमुख, विलास तळेकर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या काही दिवसापूर्वी राहुरी या ठिकाणी घडलेले दोन पती आणि पत्नी वकील जे आपल्याला न्याय मिळवून देतात त्यांचे दुर्दैवी घटना घडलेली आहे. म्हणजे अक्षरशः त्यांना त्या ठिकाणी जीव मारण्यात आलेला आहे. एक जिल्ह्यामध्ये आपली भयानक अशी गोष्ट झालेली आहे. आज वकिलांना कुठेही सुरक्षा राहिलेली नाही. सरकारने हा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा या माध्यमातून सकल मराठा समाज Ahmadnagar जिल्हा यांच्या वतीने आज जिल्हा न्यायालय या ठिकाणी येऊन सकल मराठा मोर्चाचे सर्व सदस्य त्यांनी आज या ठिकाणी येऊन पाठिंबा जाहीर केलेला आहे. एक वकिलांना चांगला कायदा तयार व्हावा, ज्या वारंवार अशा घटना घडतात, वकिलांसाठी मारहाण होती किंवा अशा प्रकारचे त्यांना एकदम आपला जीव गमावा लागतो, कारण की वकील हे आपल्याला न्याय मिळवून देत असतात कोर्टामध्ये, आणि जर ते जर सुरक्षित नसेल तर आपल्याला येणारे जे पिढी आहे त्यांसाठी खूप मोठी घटना आहे. याच्याकरता वकिलांसाठी एक कायदा चांगला सरकारने तयार करावा अशी सकल मराठा समाजाच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो. तसंच आम्ही सर्व मराठा बांधव या ठिकाणी आज आमचा पाठिंबा जाहीर करण्यासाठी आम्ही उपस्थित राहिलो. तसंच मी सर्व वकील भाऊ भाऊसाहेबांना किंवा आमचे वकील बांधव आहेत त्यांना आम्ही सकल मराठा समाज ज्या ज्यावेळी अडीअडचणी येतील त्या त्यावेळी आम्ही आमचा समाज वकिलांपाठीमागं उभा राहू असं सांगतो आणि प्रशासनाला पुन्हा एकदा सांगतो की यांच्याकडं तुम्ही लवकरात लवकर दखल घ्या. संपूर्ण महाराष्ट्रामधले जे वकील संघटना आहे ते आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. जर आपल्या प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल जर घेतली नाही तर उद्याच्या काळामध्ये आमचे बांधव वकील बांधव यांचं सुरक्षाचं कुठंतरी आम्हाला खंत राहील की प्रशासनाने यांच्याकडे लक्ष दिलं नाही.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.